नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी कमीचा दर आहे 6900 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6925 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक आलेली 171 क्विंटल, कमीचा दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी आवक आलेली आहे 301 क्विंटल, जास्तीचा दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी या ठिकाणी जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7110 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.